सरस्वतीताई काथारा यांनी शेतकरी कामगार पक्षाचा लाल बावटा घेऊन पनवेल महानगरपालिकेची निवडणूक लढविली होती, पण काहीशा फरकाने त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले होते. तोच झालेला पराभव बाजूला सारून पुन्हा नव्या जोशाने कळंबोलीत आपल्या विभागात पायाला भिंगरी लावून सामाजिक कार्याचा झंझावत मात्र सुरूच ठेवला. पण पनवेलच्या राजकारणात उलथापालथ झाल्याने त्यांनी माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. कळंबोली येथे त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात पार पडला. त्यावेळी त्या म्हणाल्या की मी करत असलेल्या सामाजिक कार्याचा महिलांची साथ कायम माझ्यासोबत असते. मला उमेदवारी दिल्यास विजय निश्चितच आहे, असेही त्या यावेळी म्हणाल्या. तर या कार्यक्रमात आशा वर्कर यांचा सन्मानही करण्यात आला. तर ताईंच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून अनेकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, म्हाडाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब पाटील, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, राष्ट्रवादीचे सतीश पाटील, माजी नगरसेवक गणेश कडू, माजी नगरसेवक रवी भगत, तर आजी माजी नगरसेवक, विभागातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, आजची उद्योग नगरी.
पहिल्या प्रथम तर बोलीन मी, जसं शेका पक्षात असताना सर्व नेते मंडळी, कार्यकर्ते किंवा आपली सामान्य जनता सुद्धा आपल्याला वाढदिवसाला शुभेच्छा देण्याकरता यायची, तसेच आज मी कालच पक्षप्रवेश झालेला आहे असं समजा आणि आपले लाडके नेते प्रीतम दादा आणि आमचे प्रशांत दादा, हे बाळासाहेब, आमचे सतीशजी पाटील, रवी दादा तर इथं आहेतच, प्रभू अण्णा. आता मी प्रत्येकाची नावं मला पटकन लक्षात येत नाही, पण सर्वच कार्यकर्ते नेते आपल्या इथे शुभेच्छा देऊन गेलेले आहेत आणि या सर्वांचं ऋणातच राहणं मी पसंत करेन आणि असंच वारंवार माझ्याबरोबर प्रेमाचा वर्षाव त्यांचा माझ्यावर व्हावा असंच मी गणपती चरणी प्रार्थना करेन. निवडून यावं असं मला पण वाटतं, पण पक्षसृष्टीने ठरवतील आपल्याला तिकीट देतील किंवा नाही, आपण अजून काही भूमिका घेऊ शकत नाही. पक्षसृष्टीने ठरवलं तर आपण निवडून नक्कीच येणार, कारण माझ्या आज माता भगिनी इथे बघत आहात, पुरुष तर आपल्याला खांद्याला खांदा लावून सोबत घेतातच, पण माता भगिनी जेव्हा आपली शक्ती माता भगिनींच्या आपल्या पाठीशी असते तेव्हा नक्कीच विजय नारी शक्तीचा होतो असं मला वाटतं. कधीही राजकारणाचं माध्यम घेऊन प्रत्येक महिलेकडे जात नाही. आज माझ्याकडे काय आहे किंवा नाही तरी पण मी इथे LIG ला राहते अशा घरात, कारण माझ्या महिलांचे अपरात्री काही प्रसंग असतील तर त्या माझ्याशी संपर्क साधू शकल्या पाहिजेत, कारण जेव्हा आपण बिल्डिंग मध्ये राहतो तेव्हा वॉचमन त्यांना आतमध्ये सोडत नाही, म्हणून यासाठी मी इथे LIG ला राहतो की माझ्या महिलांचे प्रसंग काही असतील तर मी रात्री अपरात्री सोडू शकेल आणि यापुढे हाच काम माझा करत राहील. याच्यातनं मला काही राजकीय त्यांनी सोबत दिली किंवा नाही दिली तरी मी त्यांचं काम अविरतपणे करत राहील. ते तर मी आता काय बोलू शकत नाही, कारण आमचे पक्षसृष्टी ठरवतील आम्हाला पुढे न्यायचं की मागे न्यायचं, पण जनता माझ्या सोबत आहे आणि मला जरी संधी दिली तर मी त्या संधीचं सोनं नक्कीच करेल. माननीय बाळाराम पाटील साहेब यांचा नेहमीच आमच्या डोक्यावर कृपेचा हात पहिलाही होता, अजूनही असेल. जरी आम्ही कुठे गेलेलो असलो तरी आमच्या नेत्यांना आम्ही कधी वाईट बोललो नाही आणि यापुढेही कधी बोलणार नाही, कारण प्रत्येक कार्यकर्ता त्याचा त्याचं काम करत असतो. मी तिकडेही निष्ठेने काम केलं, तसं आता मी बीजेपी मध्ये सुद्धा निष्ठेने काम करेन आणि प्रशांत दादांची शाबासकी पाठीवर नक्कीच मिळेल. त्या प्रश्न उचलणं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला शक्य होणार नाही, पण तरी पण त्यातनं आता परवाच झालेला प्रसंग मी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन पाहणी केली आणि प्रत्येकाच्या घरात पाणी घुसलेलं आणि आपण आयुक्तांशी वगैरे बोललो की हा प्रश्न कसा सोडवता येईल आणि आमचे रवींद्र दादा हे वारंवार असे प्रश्न मांडतच असतात आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून मीही ते प्रश्न घेऊन जात असते. आता प्रशासनच ठरवेल की आम्हाला पाण्यापासून मुक्तता देतील, नळाच्या नव्हे पुराच्या पाण्यापासून.
प्रश्नामध्ये त्याचं उत्तर आहे. आज विरोधकांना पण या ठिकाणी यावं लागतं, त्याच्यामुळं ताईचा विजय हा निश्चित या दृष्टीने होईल. आपण बघितलं म्हणजे इथं सामाजिक सेवेतील लोक असतील, विविध राजकारणातील लोक असतील, म्हणजे सर्व पक्षाचे लोक या ठिकाणी आमदार जे भाजपाचे 4 वेळा या ठिकाणी निवडून आले, त्या भाजपाचे आमदार सुद्धा या ठिकाणी आले, भले उशिरा दूषित का नाही, पण या ठिकाणी केक कापण्यासाठी त्यांनी आवरात नाही. आणि मुद्दाम आपल्याला सांगू इच्छितो की आज हा कार्यक्रम इथे ठेवण्याचं कारण मी ताईला सांगितलं होतं, ताई पावसाळा आहे, आपण हा कार्यक्रम सुधागड शाळेमध्ये ठेवा, त्या हॉलमध्ये ठेवा, जेणेकरून पावसाळ्यामध्ये येणार. पण ताईचा हट्टास होता का मी ज्या प्रभागात राहते, मी ज्या LIG मध्ये राहते, ते तिथल्याच जे माझे कार्यकर्ते, तिथले जे माझे सवंगडे आहेत, त्यांचा आग्रह आहे आणि माझ्या त्याच प्रभागामध्ये, मला त्याच एरियामध्ये हा कार्यक्रम वाढदिवस साजरा. आज खरंच ताईने जे म्हटलं होतं का माझे लोक जे आहेत, माझे जे काही सगळं शेवटला माझे सहकारी ते काही खोटं मतदान पडली, परंतु इथला जनसमुदाय आणि महिला वर्ग पाहिला तर आपण निश्चित आता मला असं वाटत नाही का आपल्याला काही नव्याने सांगितलं पाहिजे. ताईंना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा एवढ्याच देईल का ताई, आज जो प्रोग्राम झाला या प्रोग्रामला पुढच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला नगरसेवक निवडून आल्याबद्दलच शुभेच्छा देण्यासाठी सगळे लोक येतील, एवढं माझं निश्चित आहे.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.